ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सध्या पवित्र श्रावण महिना सुरू असून श्रावण महिना हा भगवान भोलेनाथांना समर्पित आहे. श्रावणातील सोमवारी भगवान भोलेनाथांची विशेष सेवा, उपासना, आराधना केल्यानं भगवान भोलेनाथांची कृपा प्राप्त होते आणि त्यांच्या कृपेने भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. सर्व संकट, विघ्न, अडचणी भगवान भोलेनाथ दूर करतात. म्हणूनच आपल्याला आज एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय जाणून घ्यायचा आहे. उद्या आहे श्रावणातील पहिला सोमवार आणि या श्रावणी सोमवारी आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये मी काही अशा वस्तू सांगणार आहे तर त्या टाकायच्या आहेत. त्या वस्तू टाकल्यानं आपल्या शरीरावर जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर तर होणारच आहे. त्याचबरोबर शिवकृपेने दोष, आजारपण, संकट, बाधा, गरिबी, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील किंवा इतर कोणतीही विघ्न असतील, संकट असतील तर ती देखील दूर होण्यास मदत होणार आहे. आता कोणती अशी वस्तू आहे जी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे याविषयीची थोडक्यात महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. प्रत्येक कुटुंबामध्ये, घरामध्ये काही ना काही अडचणी असतात, विघ्न असतात, संकट असतात, बाधा असतात आणि त्या दूर करण्यासाठी आपण अनेक उपाय करतो. बऱ्याचदा कष्ट करून देखील आपल्याला इच्छित फळं प्राप्त होत नाही, आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत. अशा वेळी काही जण ज्योतिष, वास्तुशास्त्र किंवा आध्यात्मिक उपायांकडे वळतात. जीवनात पैसा मिळावा, लक्ष्मी माता कुबेराची कृपादृष्टी प्राप्त व्हावी, आपल्यावरील सर्व संकट विघ्न दूर व्हावीत यासाठीच आपण अनेक उपाय देखील करत असतो. तरी देखील आपल्याला इच्छित फळं प्राप्त होत नाही. काही वेळा काही जण ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, आध्यात्मिक उपायांकडे वळतात. आपल्या जीवनामध्ये पैसा मिळावा, माता लक्ष्मीची कृपा प्राप्त व्हावी, माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर व्हावीत यासाठी अनेक उपाय सेवा देखील केल्या जातात. परंतु असेच उपाय करताना जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये जर काही वस्तू टाकून काही उपाय केले तर त्याचं देखील आपल्याला फळ प्राप्त होत असतं. तर आपल्या हिंदू धर्म ज्योतिषशास्त्र सांगितल्याप्रमाणे आपल्याला या श्रावणी सोमवारी भगवान भोलेनाथांना प्रिय असणाऱ्या वस्तू आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि या पाण्यानं स्नान करायचं आहे. आता तुम्ही आंघोळ करताना हे जे मी वस्तू सांगणार आहे तर त्या अगदी तुम्ही लहान बाळाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये जरी टाकल्या तरी देखील काही फरक पडणार नाही. या वस्तूंनी कोणताही दुष्परिणाम होणार नाही किंवा कोणताही त्रास होणार नाही. तर सकाळी आंघोळ करण्यापूर्वी आपल्याला या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं दूध घालायचं आहे. यामुळं काय होतं, कच्च्या दुधानं आपलं मानसिक शांती आपल्याला लाभते, घरामध्ये पैसा टिकून राहतो. त्याचबरोबर भगवान भोलेनाथांना कच्चं दूध हे अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर त्या पाण्यासोबतच थोडंसं अत्तर मिसळायचं आहे. यामुळं कुबेर देवतेची देखील कृपादृष्टी आपल्याला लाभते आणि जीवनात प्रगती होऊ शकते. त्याचबरोबर तिसरी जी वस्तू आहे तर ती म्हणजे चिमूटभर हळद घालायची आहे. हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये घातल्यानं कुंडलीतला गुरुग्रह प्रबळ होतो. आणि आपण मी तुम्हाला हा जो उपाय सांगणार आहे तर तो फक्त श्रावणी सोमवारी करून चालणार नाही, तर सलग तीन महिने जर तुम्ही केला तर तुम्हाला धनवृद्धी देखील होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला दुसरे जे वस्तू आहेत तर ते म्हणजे खडे मीठ, जे जाडे मीठ बाजारामध्ये मिळते तर ते मीठ आणि टाकायचं आहे. यामुळं शनिदेव देखील आपल्यावर प्रसन्न राहतात आणि शनीची साडेसाती देखील दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर अजून एक वस्तू आहे तर ती म्हणजे वेलदोडा. हिरवा जो वेलदोडा असतो तर त्याच्या बिया काढायच्या आहेत आणि या बिया देखील आपल्याला या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. तर अशा मी ज्या काही या वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्यासोबतच एक चिमूटभर काळे तीळ हे देखील या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींनी या दिवशी म्हणजे श्रावणी सोमवारी सकाळी आंघोळ करताना या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायचे आहे, जेणेकरून आपल्या शरीरावर जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर जी काही विघ्न संकट बाधा आहे तर ती देखील दूर होण्यास मदत होणार आहे. आता तुम्हाला मी या ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्यांनी तुम्हाला फक्त श्रावणी सोमवारी स्नान करून चालणार नाही, तर तुम्हाला दररोज सकाळी स्नान करताना किंवा ज्या विशिष्ट तिथी असतात किंवा तुम्ही एक वार ठरवायचा आहे आणि त्या दिवशी आंघोळ करताना या वस्तू टाकायच्या आहेत. आणि जे खडे मीठ असतं तर म्हणजे जे जाडं मीठ आहे आणि चिमूटभर हळद आणि चिमूटभर काळे तीळ या ज्या तीन वस्तू आहेत तर त्या तुम्ही दररोज सकाळी स्नान करताना आपल्या प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि आपल्याला सर्वांच्याच आंघोळीच्या पाण्यामध्ये जरी दररोज या वस्तू टाकणं शक्य होत नसेल तरी देखील आपल्या घरामध्ये जो धन कमवून आणण्याचं काम करत असतो, जो घरातील कर्ता पुरुष आहे तर त्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये जर तुम्ही या वस्तू टाकल्या तरी देखील चालेल. परंतु या वस्तू मी सांगितलेल्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला या श्रावणी सोमवारपासूनच टाकायला सुरुवात करायच्या आहेत. या ज्या वस्तू मी काही सांगितलेल्या आहेत जसं की कच्चं दूध, अत्तर हे भगवान भोलेनाथांना अत्यंत प्रिय आहे आणि तुम्ही जर श्रावणी सोमवारी या ज्या वस्तू आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या, त्याचबरोबर काळे तीळ टाकले तर भगवान भोलेनाथांची देखील कृपा आपल्याला प्राप्त होणार आहे आणि आपल्यावरची सर्व संकटं शिवकृपेनं दूर होण्यास मदत होणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला चिमूटभर हळद देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायला विसरायचं नाही. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे खडे मीठ, चिमूटभर काळे तीळ आणि हळद या ज्या तीन वस्तू आहेत, त्याचबरोबर तुरटीचा थोडासा खडा जरी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकला तरी देखील अतिशय उत्तम. आता या मी ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्यापैकी तुमच्याकडे कोणत्याही वस्तू अवेलेबल असतील म्हणजेच असतील तर त्या वस्तू तुम्हाला या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. ज्या शक्य नसतील तर त्या तुम्ही सोडून दिल्या तरी चालेल, पण महत्त्वाचं कच्चं दूध, चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ, खडे मीठ या वस्तू तुम्हाला या श्रावणी सोमवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायचीच आहे, जेणेकरून आपल्या शरीरावर जी निगेटिव्हिटी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. भगवान भोलेनाथांच्या कृपेने आपल्यावर जर ग्रहदोष असेल, वास्तुदोष असेल किंवा गरिबी असेल, पैसा घरामध्ये टिकत नसेल तर ते दोष देखील दूर होण्यास मदत होणार आहे आणि माता लक्ष्मीची कृपा देखील आपल्याला लाभणार आहे. या वस्तू तुम्ही लहान बाळाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये किंवा एखाद्या वृद्ध व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या तरी देखील कोणालाही कोणताही शारीरिक त्रास होणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.